नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकताय की मी निघालोय कुठेतरी बाहेर, पण पाऊस चालू आहे. ऐन हिवाळा ऐन हिवाळ्यात पाऊस चालू आहे मित्रांनो, काय विषय नाही. तर मी तुम्हाला अपडेट देतो मी कुठे निघालोय थोड्या वेळात. आता जरा पाऊस चालू आहे त्यामुळे मी जरा फोकस करतो या गोष्टीवर, ठीक आहे. एक नवीन दिवस, नवीन दिवसामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. कालचा व्लॉग मी तसाच सोडला निम्म्यात, मला वाटतं पहिले एक मिनिटाचा पण नसेल झाला. जानेवारी महिन्यात मी पाऊस बघितला, तो पाऊस दाखवायसाठी तुम्हाला वातावरणाचा अपडेट द्यायचं होतं फक्त. सकाळी पाऊस पडतोय, दुपारी ऊन लागतंय आणि संध्याकाळी थंडी वाजते. काय जानेवारी महिन्यात चाललंय बघा, फक्त लय भारी चाललंय जे पण चाललंय ते. तर मला तुम्हाला ते सांगायचं होतं की मागच्या व्हिडिओ खाली पण पोरांनी कमेंट केलं त्या, तर टेलिग्राम चॅनलची लिंक दिली, तिकडे जावा. मी तुम्हाला स्टॉकचं इन्फॉर्मेशन सांगेन, तुम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट कशी करायची त्याची. No buy or sell recommendation, पण तुम्हाला मी सांगतो की मी काय करतोय, तुम्ही तुमच्यानुसार करू शकता त्या गोष्टी. फक्त चॅनल जॉईन करून ठेवा, लवकर लवकर जावा. तर ही बघा आपली ओपन टार्गेटची लिस्ट आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. मी सगळं काय दाखवणार नाही तुम्हाला, पहिला पण मी दोनशे पंच्याहत्तरलाच बुक केलं होतं. तर ही सिस्टम आहे सगळी, ह्या सिस्टमसाठीच मी तुम्हाला म्हणतोय की Telegram channel join Telegram channel join करा. काय मला तिकडून काय तुमच्यासाठी काय करायचं नाही, पण काय विषय असतो माहिती आहे का तुम्हाला सांगतो, जर आपण कोणासाठी केलं ना तर देव पण आपल्यासाठी करतो. म्हणून मला तुम्हाला माझं नॉलेज शेअर करायचं आहे, बाकी माझा त्याच्या मागं दुसरा कुठलाच उद्देश नाही. ओके ठीक आहे, करा मग. वडपाचची दे मला तोडून दे, इकडे या
सारख्या पोरी दिसली गेली.
घे, तू पुढे ये नाही.
तू, ये इकडे चल
ती पण हलणार नाही तिथनं पुढं. ती जाग्यावर हलणारच नाही, तिथनच म्हणणार धर घे तू
तू पुढे ये.
या.
दे जा. Thank you thank you कर, thank you.
Thank you thank you thank you कर, असं कर असं कर.
ती ती कधी कधी नाक दाखव म्हणलं, कधी कधी कान दाखवते. नाक कुठे आहे बाबूच? नाक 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 म्हणलं तोंड, तोंड नाही नाक.
नाक नाक कुठे नाक?
तोंड कुठे आहे तोंड?
नाक कुठे आहे, नाक?
नाक म्हणलं.
तारा कट करायची, हे वरची तारा कर, हे तारा कट करायचं काम चालू आहे. पकड तुटू नाही म्हणजे झालं.
ओरिजिनल आहे.
काय तार पण ओरिजिनलच आहे की. थांब थांब, असं खालीवर खालीवर कर हाताने.
हा कर.
आता खाली जाणार नाही, बॉम्ब आले. हाणू का वरनं?
थांब की आणतो.
हाण हाण,
तो पुढं फुटला आहे.
कट कट. हे धर, हे मोठं आहे. खालचा फुटला, खालचा फुटला बॉम्ब आला. सोड सोड, पकड काढ, पकड काढ. एक मिनिट, एक मिनिट काढ.
हा चल कर.
कुठपर्यंत? अरे काहीच नाही आलं. हा तुटली, विषय आहे.
चल
थांब, इथपर्यंत घे.
बघ ते माप घे किती कुठे गेलं ते तिथे लाव इथं.
पिंकी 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 थांब.
कसं आहे आपल्याला नाही येणार, आपल्याला असं
हा बस हितनं कर, हितनं थोडं एखादी कमी जास्त झालं तर चालते.
थांब ना.
हाय बरोबर रे, लय आपला माप माप करेक्ट असतं.
परफेक्ट नियोजन झालं.
चोऱ्या माऱ्या कशा चालू आहेत आमच्या बघा फक्त तुम्ही. अशानं पोलीस पकडून नेतील का आपल्याला असली कामं करून? नाही तर येणार. हे कशासाठी चाललंय तुम्ही समजून जावा बघा.
पोलिसाला समजून
ह्याला बघा पुढं टूची कशी काढली. आज कोणाचा तरी गेम फिक्स आहे. मित्रांनो आता बघा चिली आली मला हे लावायला, कुंकू लावायला आले. ये
धर तुला.
लाव लाव. अरे
हो हो हो.
लागलं का चिले? चिलून कुंकू लावले मला आताच. नीट लागले का तरी? कसं लागले? भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो, डेली ब्लॉगिंग करायची शपथ घेतलेल्याचा आज पाचवा दिवस. मी कॅमेऱ्याला हात पण लावला नाही. तर पाच दिवस माझे असेच वेस्ट गेले. मी त्या माझ्या जुन्या ब्लॉग्सच्या काही क्लिप होत्या, म्हणजे मागच्या पाच दिवसात मी थोडंफार काय केलंय ते, म्हणजे खूप ट्रॅव्हल पण झालं माझं, लय ट्रॅव्हल झालंय. आणि पाच दिवस माझी परीक्षा पण चालू होती, त्याच्यामुळे मी काय ब्लॉग वगैरे केला नाही. ह्यांच्या आईला ह्यांच्या तर ना हा ह्या ब्लॉगचा शेवट आहे. उद्यापासून मी कॅमेऱ्याला हात लावायचा हात लावायचा कष्ट करीन. बघूया कसं होतंय. काय सीन आहे माहिती आहे का, डेली ब्लॉगिंग करणं लय अवघड गोष्ट आहे बरं का खरंच. एखाद्याला आपण क्रिटिसाइज करत असलो ना की ते काय करते आणि काय नाही, पण तो पण धंदाच आहे ना एक. त्याच्यामुळं विषय तो नाही, विषय हा आहे की तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि ते नोटिफिकेशन बेल दाबा, असं माझं मत आहे. का सांगू का, कारण नोटिफिकेशनच जात नाही हो. कसं करायचं सांगा तुम्ही, कसं करायचं? आणि पुढं काय झालं माहिती आहे का, आता मी सांगतो तुम्हाला. माझ्या पुढं चाललं एक ऊसाचा ट्रॅक्टर आणि मी त्याच्या मागं मागं चिकटून चालू. त्याला वाटतं की ह्याला पुढं जायचं आहे, पण पुढं जायला जागा देतोय ते पन्नास वेळा हॉर्न वाजवतोय. मी काय पुढं जायला झालं, दाखवतो मला मजा. बघा हे बघा कसं आहे, तर चिकटवतो पाक त्याच्या. तर असा विषय आहे. आता मी निघालो घरी. आज माझा शेवटचा दिवस होता, नाही उद्या एक आहे बहुतेक. तर मग मी निवांत आहे. आणि उद्या नाही परवा रविवारी व्हिडिओ येईल रेग्युलर. तिकडं चांगलं चाललंय पण हाईप नाही त्या गोष्टीची, असं आहे. तर त्या चॅनलवर पण व्हिडिओ येईल, तुम्ही बघा. जर इकडून तिकडं जात असेल तर, आणि तिकडून इकडे येत असेल तर इकडं सबस्क्राईब करा आणि बेल दाबा. कारण जेवढ्यांनी सबस्क्राईब केलं तेवढ्यांचं तरी दिसावं असं माझी, त्यांना तरी दिसावं माझं असं <laughs> म्हणजे माझ्या व्हिडिओ दिसावे अशी माझी इच्छा आहे. प्लीज सबस्क्राईब करा, बाकी काय नाही. आणि रविवारी तिकडं व्हिडिओ येईल छपरी काकूवर, तर ती पण बघायला विसरू नका. ठीक आहे. तर आता मी कॅमेरा बंद करतो, माणसं वैतागली मला.